नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर शहरातील पंचशील नगरमध्ये. बागवान गल्ली मधून जो रस्ता जातो आणि पंचशील नगरचा भाग जिथून सुरू होतो त्या पंचशील नगरमध्ये मी सध्या उभा आहे आणि आपल्याकडे आम्ही घेऊन आलेलो आहोत की अहमदपूरमधील प्रशासनाचे अधिकारी आंधळे बहिरे झाले आहेत का, हाच अहमदपूर शहराचा नवीन पॅटर्न निर्माण होत आहे का, असा प्रश्न या निमित्ताने आम्हाला पडला असून या ठिकाणी बागवान गल्लीमध्ये नगरपालिकेच्या वतीने पेवर ब्लॉकचा रस्ता करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस हा रस्ता सुरू होता तेव्हाच लोकांनी यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं की या रस्त्याचं काम हे बोगस पद्धतीचं होत आहे, त्याचं बिल देण्यात येऊ नये. परंतु नगर परिषदेच्या खाबुगिरीला तटावलेल्या अधिकाऱ्यांनी या रोडचं बिल काढलं आहे आणि आता या रोडची दुर्दशा झालेली आपण पाहत आहोत. हा संपूर्ण रस्ता उखडून गेलेला आहे आणि या रस्त्यावरून इकडे पुढे जाताना गुलिस्तान कब्रस्तान आहे, स्वामी समर्थाचं एक ध्यान केंद्र आहे आणि जयहिंद शाळा आहे, त्याचबरोबर मॉडर्न इंग्लिश स्कूल अशा शाळेचे विद्यार्थ्यांच्या बसेस आणि लोक या रस्त्याने जात असतात. या ठिकाणी हा रस्ता एकतर पेवर ब्लॉकचा घ्यायला नको होता प्रशासनाने, पण त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी तो घेतला. जर हा रस्ता सिमेंटचा झाला असता तर तो अधिक वापराला सोयीचा गेलेला असता, परंतु या ठिकाणी हा रस्ता पूर्ण उखडून गेलेला असल्यामुळं इथे नेहमीच अपघात घडत आहेत. नागरिक अपघात होऊन जखमी होत आहेत. त्यांच्या या जखमीपणाबद्दल नगरपालिकाला खेद ना खंत. विशेष म्हणजे हा रस्ता पुढे तळेगाव आणि अहमदपूर शहराच्या बाहेरून टेलिफोन ऑफिस, महात्मा गांधी या रोडला हा जोडणारा शहराचा एक महत्वाचा बाह्यवळण रस्ता म्हणायला हरकत नाही, कारण मुख्य रस्त्याची बरीचशी वाहतूक या रोडने सध्या सुरू आहे आणि नेहमी वाहन चालकांना, दुचाकी स्वारांना या उखडलेल्या रस्त्याचा मोठा त्रास होत आहे. त्यांचे अपघात होऊन ते जखमी होत आहेत. या रस्त्यावरून शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विशेषतः करून हा रस्ता राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवानंद तात्या हिंगणे यांच्या घरापासून सुरू होतो आणि या रोडवरून जाणारे जे असंख्य लोक आहेत, शेतीसाठी जाणारे, तळेगाव बेलूरला जाणारे आणि जयहिंद शाळेचे विद्यार्थी आणि मॉडर्न शाळेचे विद्यार्थी, अशा सकाळच्या वेळेस तर बहुसंख्य गर्दी या रोडवर असते आणि हा रस्ता गेल्या अनेक दिवसापासून उखडलेला असताना प्रशासन मात्र आंधळ्या भैऱ्याची भूमिका घेऊन मूग गळून गप्प आहे. यावर कुठलीही कारवाई करायला तयार नाही. कारवाई तर सोडूनच द्या, पण या रस्त्याची दुरुस्ती सुद्धा करण्याचं काम नगरपालिका करत नाही, हे खेदाने या ठिकाणी नमूद करावे लागते. त्याचबरोबर गावातील ज्या प्रतिष्ठित व्यक्ती आहेत या रस्त्यानं वाहतूक करतात, जाये करतात, त्यांना सुद्धा ही समस्या दिसू नये हे या शहराचं दुर्दैव म्हणावे लागेल. अशा अनेक समस्या आहेत की ज्यामध्ये अधिकारी हे प्रशासनातील आंधळे बहिरे होऊन हा सर्व तमाशा आणि नागरिकांना होणारा त्रास पाहत आहेत. DDM news चॅनलसाठी मी दिनकर मध्यवार, कॅमेरामन विष्णू पोले यासह अहमदपूरच्या प्रशासनातील अधिकारी आंधळे बहिरे झाले आहेत का या भागामध्ये सध्या आपल्यासाठी हा भाग आम्ही प्रसारित करत आहोत. धन्यवाद.